नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कायद्याची बाराखडी या चॅनलवर. आजचा विषय आहे ग्रामपंचायत अतिक्रमण हटाव मोहीम. हा विषय फक्त गावापुरता मर्यादित नाही, तो महाराष्ट्राच्या प्रशासन, जमिनीचा हक्क आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यक्षमतेशी थेट जोडलेला आहे. आज आपण पाहणार आहोत ग्रामपंचायतला अतिक्रमण हटवण्याचा अधिकार नेमका कुठून मिळतो, कोणत्या प्रकारच्या जमिनीवर हा अधिकार लागू होतो, वास्तविक पातळीवर मोहीम कशी चालवली जाते आणि या मोहिमेचे परिणाम काय सकारात्मक, काय नकारात्मक, काय राजकीय आणि काय सामाजिक आहेत. पहिल्यांदा आपण अतिक्रमण म्हणजे नेमकं काय ते समजून घेऊया. कायद्यानुसार ज्या जमिनीवर कोणालाही मालकीचा किंवा ताब्याचा कायदेशीर अधिकार नाही, पण कोणी ती जमीन बेकायदेशीररित्या वापरतो, तिला अतिक्रमण म्हणतात. गावात अतिक्रमण चार प्रकारचं आढळतं. गायरान जमिनीवरील अतिक्रमण म्हणजे चराईसाठी असलेली सार्वजनिक जमीन. त्यानंतर गावठाण क्षेत्रातील अतिक्रमण, सार्वजनिक रस्ते, मैदानं, विहिरी, तलावाभोवतीची जागा. त्यानंतर नदी, ओढे, नाले यांच्या काठावरील अतिक्रमण, जलप्रवाह अडवणारे बांधकाम, शासकीय जागेवरील व्यापारी व्यापार, दुकानं, गोडाम, शेड्स, गोठे वगैरे या सर्व अतिक्रमणांचा थेट परिणाम होतो गावाच्या पायाभूत सुविधा, जलस्रोत आणि पर्यावरणावर. आता पाहूया ग्रामपंचायतीला नेमके कोणते कायदेशीर अधिकार मिळतात. 1. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 50, ग्रामपंचायतीला गावठाण क्षेत्रातील सार्वजनिक जमिनीवरील अतिक्रमण काढण्याचा अधिकार आहे. जर एखाद्याने गावठाणातील सार्वजनिक जागा वापरली, रस्ता बंद केला किंवा इमारत बांधली तर पंचायत 30 दिवसाच्या नोटिसीनंतर ती हटवू शकते. पंचायत महाराष्ट्र भूमी महसूल संहिता अंतर्गत महसूल अधिकाऱ्यांची मदत घेऊ शकते. त्यानंतर महाराष्ट्र भूमी महसूल संहिता 1966 कलम 22 अ, गावातील गायरान जमीन सार्वजनिक आहे. कोणत्याही व्यक्तीला ती विकता, भाड्याने देता किंवा वापरू देता येत नाही. तहसीलदार आणि ग्रामपंचायत दोघांनाही अधिकार आहेत की ती जमीन रिकामी करून घ्यावी. त्यानंतर महाराष्ट्र ग्रामपंचायत गावठाण विकास नियम 1971, पंचायत क्षेत्रातील खुल्या जागा, स्मशान, तलाव, रस्ते यांचे संरक्षण करणे ही ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे. त्यानंतर न्यायालयीन निर्णय, बॉम्बे हायकोर्ट, ग्रामपंचायत ही सार्वजनिक जमिनीची विश्वस्त आहे. ती जमिनीवर झालेलं अतिक्रमण काढणं हे तिचं कर्तव्य आहे. Supreme court civil appeal number 673 2013मधील आहे. अतिक्रमण हे लोकहिताचं नुकसान आहे. कोणतीही पंचायत किंवा स्थानिक संस्था ते सहन करू शकत नाही.
हे सर्व कायदे आणि निर्णय सरपंच आणि ग्रामसेवकांना स्पष्ट मार्गदर्शन देतात की कारवाई न करणे हेच कायदेशीर गुन्हा ठरू शकतो. आता पाहूया प्रत्यक्षात मोहीम कशी राबवली जाते. ही प्रक्रिया पूर्णपणे दस्तऐवजी आणि कायदेशीर स्वरूपात असते. टप्पा 1, सर्वेक्षण. ग्रामसेवक आणि तलाठी मिळून सर्व अतिक्रमणाचा सर्वे करतात. त्या जागेचा गट क्रमांक, सर्वे नंबर, क्षेत्रफळ, अतिक्रमणाचा प्रकार याची यादी तयार होते. त्यानंतर फोटोग्राफ, नकाशे, सातबारा आणि ग्राम नकाशाचा संदर्भ घेतला जातो. त्यानंतर दुसरे, नोटीस देणे. संबंधित व्यक्तीला फॉर्म 7 किंवा स्थानिक नमुन्यात नोटीस दिली जाते. 30 दिवसाच्या आत जागा रिकामी करण्याचे आदेश दिले जातात. नोटीसवर पंचायतची शिक्कामार्तब सही असते. त्यानंतर टप्पा 3, उत्तर आणि सुनावणी. नोटीस मिळालेल्या व्यक्तीस उत्तर देण्याची व सुनावणीची संधी दिली जाते. त्याने सातबारा, बांधकाम परवाना, जुनी मालकी दाखवली तर नोंद घेतली जाते. जर कोणताही पुरावा नसेल तर अंतिम आदेश जारी होतो. टप्पा 4, हटाव कारवाई. पंचायत स्वतः कारवाई करू शकते. नंतर टप्पा 4, हटाव कारवाई. पंचायत स्वतः कारवाई करू शकते किंवा तहसील कार्यालयाच्या माध्यमातून पोलीस बंदोबस्तासह महसूल निरीक्षक, ग्रामसेवक, पंचायत सदस्य उपस्थित राहतात. बांधकाम तोडणं, तात्पुरती संरचना काढणं, झाडं, शेड्स हटवणं इत्यादी केलं जातं. त्यानंतर टप्पा 5, अहवाल आणि नोंद. संपूर्ण कारवाईचा पंचनामा केला जातो. सातबाऱ्यावर अतिक्रमण हटविले अशी नोंद घेतली जाते. हा अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयात सादर केला जातो. ही प्रक्रिया पारदर्शक ठेवण्यासाठी अलीकडे अनेक ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्डिंग अनिवार्य केलं आहे. आता काही प्रत्यक्ष उदाहरणे पाहूया जिथे अतिक्रमण हटाव मोहिमेने मोठा परिणाम केला. पहिले, नाशिक जिल्हा. 2022 महसूल विभागाच्या अहवालानुसार 809 हेक्टर गायरान जमीन मुक्त करण्यात आली. यात 230 गावांचा समावेश होता. 2023 372 हेक्टर गायरान आणि तलाव क्षेत्रावरून अतिक्रमण हटवण्यात आलं. त्यानंतर 55 नवीन जलसंधारण प्रकल्प राबवले गेले. त्यानंतर तिसरे, पुणे जिल्हा. 2021 गावठाणातील 140 अतिक्रमण प्रकरणापैकी 87 प्रकरणं तहसील स्तरावर नियमित करण्यासाठी पाठवली. उर्वरित 53 अतिक्रमणे बेकायदेशीर ठरवून काढली गेली. त्यानंतर धुळे 2020 ग्रामीण भागात 380 एकर सार्वजनिक जमीन पुन्हा मिळवली गेली. त्यातील काही भागावर आता पंचायत सामुदायिक सभागृह बांधत आहेत. त्यानंतर राज्य स्तरावर महसूल विभागाच्या आकडेवारीनुसार 2018 ते 2024 दरम्यान महाराष्ट्रात सुमारे 1.35 लाख हेक्टर गायरान जमीन अतिक्रमण मुक्त करण्यात आली आहे. ही केवळ आकडेवारी नाही, ही गावाची सामूहिक मालमत्ता परत मिळवण्याची प्रक्रिया आहे. प्रशासनिक पातळीवर ही मोहीम सोपी नाही. खालील काही मोठ्या अडचणी कायम दिसतात. पहिले, राजकीय दबाव. अनेक वेळा अतिक्रमण करणारे स्थानिक नेत्यांचे समर्थक असतात. कारवाई सुरू होताच फोन, तक्रारी, आंदोलनं होतात. त्यानंतर अपुऱ्या नोंदी. गाव नकाशा आणि मूळ मालकीच्या नोंदी अस्पष्ट असतात. गायरान व शेती हद्दींच्या सीमा मोजण्याशिवाय ओळखणे कठीण असते. त्यानंतर कायदेशीर स्थगिती. काही प्रकरणात लोक न्यायालयात स्टे ऑर्डर घेतात, त्यामुळे वर्षानुवर्षे कारवाई थांबते. त्यानंतर अंमलबजावणीतील विलंब. महसूल, पंचायत आणि पोलीस विभाग यांचा समन्वय नसल्याने विलंब होतो. त्यानंतर डेटा पारदर्शकता. अनेक पंचायत कार्यालयात अतिक्रमण हटविले याचा अधिकृत रेकॉर्ड डिजिटल स्वरूपात उपलब्ध नसतो. म्हणूनच 2025मध्ये सरकारनं गायरान डिजिटल मॅपिंग प्रोजेक्ट सुरू केला आहे, ज्यात प्रत्येक गावाची सार्वजनिक जमीन GIS तंत्रज्ञानाने मोजली जाईल. अतिक्रमण हटाव मोहिमेचे काही प्रत्यक्ष परिणाम आता दिसू लागले आहेत. गावातील चारा क्षेत्र वाढले. चराई क्षेत्र मुक्त झाल्याने पशुपालनाला चालना मिळाली. पाणी साठवण सुधारली. अडथळे हटून जलसंधारण योजनांचा प्रवाह खुला झाला. सामुदायिक उपयोग. रिकाम्या जागांवर सभागृह, अंगणवाडी, तलाव पुनरुज्जीवन सुरू. गावठाण नियोजन. नवीन गावठाण विकास आराखडे तयार. महसूल वाढ. काही जागा सार्वजनिक प्रकल्पांसाठी दिल्याने ग्रामपंचायतचा महसूल वाढला. पण दुसऱ्या बाजूला काही नकारात्मक परिणामही आहेत. काही गरीब लोकांच्या झोपड्या हटवल्या गेल्या. पुनर्वसन प्रक्रिया अपुरी राहिली. पंचायत स्तरावर भ्रष्टाचाराच्या तक्रारी. नोटीस टाळण्यासाठी पैशांचा वापर. काही ठिकाणी कारवाई असमान. प्रभावशाली लोकांची जमीन वाचवली गेली. म्हणूनच शासनाने 2024मध्ये समान कारवाई मार्गदर्शन तत्त्वे जारी केली आहेत, ज्यात म्हटलं आहे, अतिक्रमण हटवताना पर्याय व पुनर्वसन यावरही ग्रामपंचायतीने विचार करावा. अतिक्रमण हटाव मोहीम ही कायद्याच्या दृष्टीने योग्य आणि गरजेची आहे, पण तिचं उद्दिष्ट केवळ जमीन मोकळी करणं नसावं, तर गावच्या संसाधनाचं शाश्वत व्यवस्थापन असावं. पंचायत, महसूल विभाग आणि गावकरी हे तिन्ही घटक एकत्र आली तरच ही मोहीम यशस्वी होईल. सरपंचांनी धाडसाने निर्णय घ्यावा, ग्रामसेवकांनी कागदपत्र पारदर्शक ठेवावीत आणि गावकऱ्यांनी सामूहिक मालकीचा आदर राखावा. अतिक्रमण हटवणं हे केवळ प्रशासनाची मोहीम नाही, ती गावाच्या भविष्याची गुंतवणूक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कायद्याच्या बाराखडीला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा, तुमच्या गावात अतिक्रमण हटाव मोहीम झाली का? काय अनुभव आले? पुढच्या व्हिडिओत आपण त्याचं विश्लेषण करू.